बोरीवली स्थानकाच्या फलाट क्रमांक 6वर एक वृद्ध जोडपे दादर एकतानगर सेमी फास्ट एक्सप्रेसने प्रवास करत होते. गुरुवारी मध्यरात्री 12 वाजून 26 मिनिटांच्या सुमारास एसी डब्यात चढत असताना पाय घसरून ते गाडी आणि फलाटाच्या मध्ये आले. आरपीएफचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आशिष बिर्ले यांच्या प्रसंगावधानामुळे त्यांचे प्राण वाचले. एकतानगर सेमी फास्ट एक्सप्रेस बोरिवली स्थानकात फलाट क्रमांक 6वर गुरुवारी मध्यरात्री 12 वाजून 21 मिनिटांनी आली. एका वृद्ध जोडप्याने ट्रेनच्या स्लीपर क्लासमध्ये आरक्षण केले होते, परंतु ट्रेन सुटल्यानंतर एसी कोचमध्ये बुक करण्यात आले होते. डब्यात सामान ठेवण्याचा प्रयत्न करत असताना चालत्या ट्रेनमध्ये चढण्याच्या प्रयत्नात एक वयोवृद्ध पुरुष प्रवासी, एक वयोवृद्ध महिला प्रवासी कोच प्लॅटफॉर्ममध्ये घसरले. ते पाहून ट्रेन एस्कॉर्ट टीमचे प्रभारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आशिष बिर्ले हे चालत्या ट्रेनमधून खाली उतरले. उतरल्यानंतर त्या वृद्ध महिलेला सुखरूप बाहेर काढले. तिला पाहताच सहप्रवासी एक वृद्ध पुरुषही घसरला, त्यांनाही वाचवण्यात आले. या वृद्ध जोडप्याच्या दोन पिशव्या कारमध्येच होत्या, याची माहिती बोरिवली ठाण्यात देण्यात आली. वृद्ध जोडप्याला डेहराडून एक्सप्रेसमध्ये चढवल्यानंतर हे रहिवासी कासमवाला मस्जिद, बडोदा, गुजरात जवळील नगरवाडा येथील असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर त्यांचे सामान सुरक्षित स्थितीत त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. बोरिवली स्थानकात एक वृद्ध जोडपे पाय घसरून गाडी आणि फलाटाच्या मध्ये आले. त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळाले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.